होत चालली आहे, थंडी वाढत चालली आहे. हा, झुक झुक गाडी कशी चालते? हा, दोन वेळा, एकदा बक्षीस नाही मिळणार. बर, आता इथून सुरुवात. हा, अशी असे का वाकडे का उभे आहेत तुम्ही? हा, या या लवकर चला. अहो मी कोणाकडे पण जाणार. या पुढे, या पुढे, या. तिथं कुठे लपतायत? अहो 160 देशांमध्ये तुम्ही दिसणार आहेत, म्हणून व्यवस्थित हसा. हा हा, कसला भारी रावण होता आणि लपलेला रावण. हा डोळा मारत मारत हसतोय रावण. ओके, या ताई. हे काय हसतायत की? असंच हसा.
नाही नाही.
हसा हसा.
नाही नाही.
लपणारा रावण, थांबा. हा,
झालं.
हे कसले रावण आहेत टिटवाळ्यातले? हा ताई, येस, चष्मिश रावण. याला आमचं पोरग उठलं असेल घाबरून. एक नंबर होत हे. हा, मंजूळ सुरत हसणारा रावण. <laughs> या तुम्ही. हा हा, हे लयात आहे का एका सुरात? या या, हे काय? ओके, बरं, 6 जणींमधून एक निवडायचं आहे आपल्याला आणि ह्या ती ग्रुपमधून एक एक काढायचं आहे. बरं, ह्यांच्यामधून कोण विनर आहे? तुम्ही परीक्षक या किती या? बरं, हेमा 1 2 3 4 5 6 नंबर सांगा. 1 नंबर, तुम्ही पुढे या. बरं, एकच ना?
कोण आहे 2 वाला? हा, एक ना. 4ला कोणाकोणाची वोटिंग आहे? 4ला पण वोटिंग आहे. या 4 नंबर पुढे या, तुम्हाला बक्षीस मिळणार आहे, रडायचं नाही. ओके, हसला नाही, रडायचं पण नाही. ओके, या इथे मध्ये या, मागे या, हा थोडं मागे या. बरं, ह्यांच्यात टाय झालेलं आहे, आता ह्यांच्यामधून निवडायचंय आपल्याला. ओके, परत सेम 2 वेळा तसंच हसायचंय. ओके, लवकर, वेळ नाही, पहिले वेळ नाही तुम्हाला पहिले. हा बरं, आता 1 नंबर की 4 नंबर? 1 नंबर विनर झालेले आहेत, जोरदार टाळ्यांनी 1 नंबर. तुमचं नाव काय ताई?
माझं नाव सुनीता धराडे.
सुनीता धराडे ताई, तुम्ही इथेच थांबायचंय. चला पुढच्या 6 जणी या लवकर, पुढच्या 6 जणी लवकर या. मला विनर दिसतंय तुमच्यामध्ये, मला वाटतं तुम्ही कदाचित विनर होणार आहेत. बाई काय पण बोलतो हा. या पुढे या ना, लाईन करा ना, अशा वाकड्याच का ट्रॅक मध्ये उभे असता तुम्ही? हा चला, 2 वेळा रावण जसा हसतो तसं तुमच्या पद्धतीने विचित्र हसायचं, विचित्र. हा ए म्हणून कोणाला बोलवत होत्या? नवऱ्याला? ए. हा हा, कुठे गेल्या? या इथे रावण, इथे या. हा ट्रॅक वरून गाडी साईडला गेली पटकन. या परत एकदा. हा असं काय होतंय मध्येच? म्हणजे असं असं आणि असं मध्येच. या, हा या, तुम्ही तयारीत आलेल्या, मोबाईल बिबाईल ठेवून व्यवस्थित. चला 2 वेळा.
छोटा रावण या इकडे. आहा, पोवाडा गाणारा रावण. अय अय, हे म्हणून बोललेलो तिथे उभे राहा ना तुम्ही. हा, या इथे. तुम पट्टीचा आवाज. येस. बरं, या लाईनीत उभे राहा. बरं, विनर कोण यांच्यामध्ये? 1 number, 2 number, 3 number, 4 number, 5 number, 6 number. अरे हा ना, काही निवडणुकीला उभा आहे का? कळलं ना, दोन दोन हात वर करतोय. तू एका नातेवाईक आहेत काय? नातेवाईक आहे तुमचा तो कल्पक काय रे? या पुढे या. पाचच ना? पाचच ना? तो मुलगा आहे का तुमचा जो जास्त ओरडतोय? अच्छा, मला वाटलं फॅमिली बसली सगळी. ओके, जा तिथे उभ्या राहा. तुम्ही तिकडे उभ्या राहा साईडला. 1 2 3 4 5 या. 1 2 3 4 5. आमचे शिलेदार देखील भाग घेऊ शकतात. शिलेदारांचा पण आम्हाला आवाज ऐकायचा आहे. 8 वर्ष झाली स्टेजवरून फक्त सन्मान घेऊन येतात, परत जातात, त्यांचा आवाजच कळत नाही ना कसं. हा, कोमल सिंग आणि टीम तयार राहायचंय. ओके ओके, या ताई पुढे या, सगळ्यांनी ह्या लाईनीवर या. ओके, काय करायचंय? रावणासारखं विचित्र हसायचं. रावणासारखं ना, विचित्र हसा जसं तुम्हाला येतंय. Okay start. हे जबरदस्ती केल्यासारखं हसा ना पटकन 2 वेळा. हा हा हा, अफजल खान सारखं हसणं होत. पड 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 तिकडं. अरे एवढा चांगला लय चालू होता, लय चालू होता आणि पड तिकडं. हे काय असतंय मध्येच? हा, माईक गिळता की काय आता तू? या लाईनीत या. कुठे गेले त्या? ओय पड तिकडे, कुठे गेल्या? या इथं या. बाकीच्या कुठे? या तुम्ही या पुढे. मला वाटतं तुम्ही या. बरं, विनर 4 या लाईनीत या, लाईनीत या. मला नंबर जरा कळू द्या. हा, 1 number, 2 number, 3 number, 4 number, 5 number, 6 number. कल्पक कुठे? त्यांनी ऐकलं नाही वाटतं आज. 4 नंबर, 1 2 3 4. क्या बात आहे. परत एकदा, वन्स मोर, वन्स मोर. हे हे चालू द्या, चालू ना जरा वरच्या पट्टीपर्यंत. अहो थांबा ना ताई. हा, हे एंडला बोललंच पाहिजे का? बास, चल तिकडं. हे बोललंच पाहिजे का? या इथं, इथं उभ्या राहा. या लवकर. कोण राहिलेत? 1 2 3 4 5 6. या लवकर. नाही तुम्ही नाही. 1 2 3 4 5 6 7 8. 8 जणी या, 8 जणी या. भाऊ, भाऊ हे बा ऐकत नाहीत भाऊ. त्यांना गेम मध्ये खेळायला सांगतोय, आई येत नाहीयेत. कोमलताई आणि भूमिकाताई या लवकर. हा, हसू नका, येऊन उभ्या राहा फक्त. या लवकर या, चला वेळ नाही आपल्याकडे, घरी जायचंय सगळ्यांना. चला लवकर. हा या लवकर. हा नका हसू, बघू नाहीतरी कुठे हसत असता तुम्ही. या इथे लाईनीत उभे राहा. जर ह्या हसल्या नाही ना भाऊ, उद्यापासून ह्यांना मुखवटे द्यायचे असे. स्टेजवर कोण येतं द्यायला ते कळणार नाही ना. कोण गेली? कोमल या इकडे. कोमलताई. हा ओके. 1 2 3 4 5. भूमिका, तुम्ही नाही भूमिका घेणार रावणाची? नाही. ओके. हा पहिली कोमल सिंग आपल्या समोर हसणार आहे. खूप छान स्माइल देते ती. आता ती रावणाची स्माइल देणार आहे. हा हा 3 2 1 स्टार्ट. अरे 160 देश बघतायत. इकडे ये, गपचूप नाही हसायचं, इथे ये. हा लवकर, वेळ नाहीये. पब्लिक प्रेक्षक काय बोलणार आहे वेडे. आपण स्टेजवरची कलाकार मंडळी आहेत आणि तूच हसत नाही. हा किती बोरिंग आहे भाऊ हे, बोरिंग रावण आपले. हा येस मम्मी, येस पोरासाठी तुम्हाला गिफ्ट घेऊन जायचंय आज. येस मम्मी, अहो घ्या ना पटकन, या ना पुढे. हो ताई इथे या ना, त्या LED वर जाल थोड्या वेळात.
हसू नको प्लीज प्लीज मम्मी, हसू नको. बिना हसतात तिला गिफ्ट पाहिजे काय? हा हा भाऊ, आहा, yes, the great Shiledar, then let's go for it. Yes. कोणाला वन्स मोर पाहिजे? ज्यांना वन्स मोर पाहिजे त्यांना पण स्टेजवर. 1 2 3 4 5 6, भाऊ 6 जण आहेत, त्यांना एकदा स्टेजवर. यस, भाऊ बोललाय घ्या स्टेजवर. स्टेजवर पाहिजे तर हा, वन्स मोर, वन्स. क्या बात आहे. कोण गेलं तिकडे? ए नेहा इकडे ये. नेहा, नेहा, नेहा ताई इकडे ये. हा छोटासा रावण, सुकडा रावण. हा, इनको नहीं, तुमको ही चाहिए. ये ना इकडे नेहा. ए ए चिटकणारा रावण. हा या इकडे ताई, तुम्हीच राहिला शेवटच्या. हा परत वन्स मोर, वन्स मोर. ताल बघा, सूर बघा, सूर. हा ओके, मला विनर माहिती आहे, तुम्हाला विनर माहिती आहे का? कोण आहे विनर? बरोबर बरोबर. या 1 2 3 4, या पुढे या तुम्ही. तुम्हाला सगळ्यांना गिफ्ट मिळणार आहे, पण ह्या चौघांमधून आपण 1 2 3 काढणार आहोत आणि 4 काढणार आहोत. ओके, या लाईनीत या, पटकन या आणि पटापटा, टाइमपास नाही करायचा आहे, पटापट. आणि तुम्ही विनर ठरवायचं आहे, नाहीतर परत तुम्ही बोलाल की हा याचा नातेवाईक आहे म्हणून ह्याला फर्स्ट प्राईज दिला, हे ते, हे असलं आपल्याला आवडत नाही. ठीक आहे, ओके, तुमच्यापासून सुरुवात. आणि हा 2 वेळा हसायचं आहे आणि ही फायनल राऊंड आहे. ठीक आहे, जेवढा जोर लावायचा आहे तेवढा जोर लावा. चला स्टार्ट.
रात्रभर हसत बसाल असं, घरी जाऊन पण झोपेत हसाल. हा, घशातून हसत होते. ओके, या या लवकर. हा, येस, या लाईनीत या, चौघे चौघी लाईनीत या. बरं, फर्स्ट प्राइज 1 number, 2 number, 3 number, 4 number. पहिला कोण? 1 number, 2 number, 3 number, 4 number. पहिला नंबर, पहिला नंबर बोलतोय मी. 4, 1 2 3 4, 4 की 1? थांबा, खाली करा हात, हात खाली करा. आता मी काढतो बरोबर. आणि सगळ्यांनी एकाने एकालाच वोटिंग करायची. चला, 1 नंबरला हात वर करा जरा. बरं, पाठी पण यांच्या आत्या आहेत, त्यांचा पण हात बघा. हा, कुठे आत्या? आत्या जरा तुम्ही आत या ना, दिसत नाहीत. हा हा, अरे इकडे पण आहेत का? 1 2 3 4 5 6. कशा रे तुम्ही अशा? हा, चला, 2 नंबर साठी जरा हात वर करा. त्यांनी हात वर केलेला, त्या बाजूवालीनी हात खाली करायला लावला. एवढा राग आहे का हो तुम्हाला ह्यांच्याशी? 3 नंबर, 3 नंबर साठी हात वर करा. असं वाटतं बिचारे अपक्ष उमेदवार असतो ना. हा, आता 4 नंबर साठी हात वर करा. ओके, वोटिंग आलेली आहे आणि वोटिंग प्रमाणे चौथं पारितोषिक जाते ह्या ताईंना. ओके, जोरदार टाळ्या. चौथं पारितोषिक, पारितोषिक हे तयार ठेवा. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक जातंय ह्या ताईंना, एकदा जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी. दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक जातंय ह्या ताईंना, एकदा जोरदार टाळ्या. आणि पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक जातंय ह्या ताईंना, फिमेल व्हर्जन अफजल खान.
पहिलं नाव कोणी ठेवलेलं मग? मीच. मी कधी पहिले बोललो तुम्हाला? परवा बोललेलो. अच्छा या, चला. सगळ्या ताईंना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचंय. तुम्हाला नाही हसायला लावत, या तुम्ही पण या स्टेजवर. सगळ्यांच्या हस्ते आपण यांचा सन्मान करणार आहोत. चला या लवकर. 4 विनरसाठी 4 सन्मान आणि त्यानंतर तुमचा देखील सन्मान करणार आहोत आम्ही. उद्या सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. उद्या या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होणार नाही, तर या ठिकाणी आपण ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. लोकगीते कोळी गीतांचा एक नजराणा घेऊन येणार आहे आपल्यासाठी.